सांगली वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातील 26 शिक्षकेतर कर्मचारी यांनी 4 जुलै 2024 पासून पगारवाढीसाठी बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलेले होते. या सर्व कर्मचाऱ्यांना शॉप ॲक्टनुसार 14 ते 15 हजार रुपये इतका दरमहा पगार दिला जात होता. वास्तविक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार वेतन देणे आवश्यक होते. दरम्यान वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयामार्फत काही कंत्राटी कर्मचाऱ्यांना दरमहा 35,000 रुपये पगार देण्यास सुरुवात केली. निदान 35,000 रुपये दरमहा पगार मिळावा यासाठी महाराष्ट्र राज्य लाल बावटा जनरल कामगार युनियन यांच्या नेतृत्वाखाली शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी 4 जुलै 2024 पासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केले. या संदर्भात सांगलीचे सहाय्यक कामगार आयुक्त श्री M. A. Mujawar यांच्याकडे औद्योगिक विवाद अधिनियम कलम 2K खाली तक्रार करण्यात आलेली होती. श्री M. A. Mujawar यांनी महाविद्यालय संचालक व युनियन प्रतिनिधी यांची संयुक्त बैठक 15 जुलै 2024 रोजी आयोजित केलेली होती. या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये सर्वसंमतीने 25 वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दरमहा 26,000 रुपये पगार तसेच दुसऱ्या व तिसऱ्या श्रेणीतील कर्मचाऱ्यांना 24 व 22,000 रुपये दरमहा पगार देण्याचा निर्णय घेण्यात आला. सदर पगार कर्मचाऱ्यांना 1 जून 2024 पासून द्यायचा आहे. दरम्यान पगारातील मागील फरक व नोकरीत कायम करण्याचा कायदेशीर हक्क राखून ठेवून सदर तडजोड करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे या सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दरमहा किमान 10,000 रुपये पगारवाढ झालेली आहे. या तरतुदीचे कर्मचाऱ्यांच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले आहे. तसेच कामगार संघटनेच्या कार्यालयामध्ये सर्व शिक्षण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन कॉ. शंकर पुजारी यांना मागील 4 महिन्यापासून परिश्रम घेऊन आंदोलन यशस्वी केल्याबद्दल सर्व कर्मचाऱ्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानले आहे.
वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालय हे फक्त सांगलीतच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक नावाजलेलं इंजिनिअरिंग कॉलेज आहे. या कॉलेजकडून आमच्या अशा अपेक्षा होत्या की त्यांनी निदान शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शासकीय आदेशानुसार, नियमानुसार त्यांना वेतन द्यावं, परंतु दुर्दैवाने तसं घडलं नाही. अगदी 2017 साली सांगलीच्या औद्योगिक न्यायालयाने त्यांना आदेश केलेला आहे की तुम्ही एकतर कामगारांना किमान वेतन द्या अथवा नियमाप्रमाणे वेतन द्या. त्यांनी जबरदस्तीने किमान वेतन 2017 सालापासून द्यायला सुरुवात केली. जे किमान वेतन शिक्षण क्षेत्रामध्ये महाविद्यालयामध्ये देऊ नये असे शासनाचे आदेश आहेत, तेच किमान वेतन त्यांनी दिलं. त्यामुळं जे किमान वेतन सक्तीने लागू केलं होतं ते बेकायदेशीर आहे असं आम्ही त्यांना सांगून पाहिलं, परंतु त्यांनी ऐकायला तयार नसल्यामुळे 4 जुलै 2024 पासून सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू करून महाविद्यालयासमोर ठिय्या आंदोलन चालू करून निदर्शने करण्यास सुरुवात केली. चर्चेमध्ये त्यांनी शासकीय आदेशाची अंमलबजावणी करण्यास नकार दिला. खरं म्हणजे याच महाविद्यालयाने या सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कॉलेजमध्ये जी 138 रिक्त पदं आहेत त्याच्यावर नेमणूक केली जाईल असं शिफारसपत्र महाराष्ट्र शासनाकडे पाठवून दिलेलं आहे. असं असूनसुद्धा प्रत्यक्षामध्ये एरवी जो पगार केला जातो तोपर्यंतच्या काळामध्ये तो पगार योग्य प्रकारे देण्यास, योग्य देण्यास त्यांनी नकार दिलेला होता. म्हणून हे काम बंद आंदोलन सुरू होतं. शेवटी सहाय्यक कामगार आयुक्त सांगली श्री एम. ए. मुजावर यांच्यासमोर 15 जुलै रोजी चर्चा झाली आणि चर्चेमध्ये आम्ही त्यांच्याकडे समान कामाला समान वेतन अशी मागणी केलेली होती. दरम्यान तडजोडीमध्ये व्यवस्थापकांनी हे मान्य केलं की जे लॅब असिस्टंट म्हणून काम करतात, अटेंडंट म्हणून काम करतात, त्यांना महिन्याला 26,000 रुपये पगार देण्यात येईल. त्याच्या श्रेणीपेक्षा दुसऱ्या श्रेणीत असणाऱ्यांना 24,000 आणि 22,000 असा वेतन देण्याचा निर्णय झाल्यामुळे आम्ही काम बंद आंदोलन मागे केले. त्याचबरोबर व्यवस्थापकांच्याबरोबर अशी चर्चा झालेली आहे की त्रुटी दूर करून नव्याने या सर्व कर्मचाऱ्यांना कायम करण्यासाठी रिक्त पदावर त्यांची कायमस्वरूपी भरती होण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे आणि तो लवकरच पाठवून देण्यात येईल अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर आम्ही आमची भूमिका ठरवणार आहोत. परत एकदा व्यवस्थापकांनी आणि विशेषतः सहाय्यक कामगार आयुक्त यांनी पुढाकार घेऊन या काम बंद आंदोलनामध्ये तोडगा काढल्याबद्दल त्यांचे आम्ही अत्यंत आभारी आहोत. धन्यवाद.